2, 3, 4, 5, 6.
अरे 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 सोमा, हे काय चाललंय या?
आहे की आपल्या RK कंपनीची ऑफर निघली. असा विषय आहे की तुटत नाही, गंजत नाही, काय होत नाही. कशात बी वापरा आणि कसं बी वापरा.
तुझं तुझं बघ गाड्या सोमा, मी चाललो गाडी धुयाला.
आता त्यांना जाऊ द्या, त्यांचं काय नाही, पण तुम्ही ऐका. आपल्या RK कंपनीची ऑफर अशी सोडली की की बाबा ही खोऱ्या स्टीलचं आहे का, की 550 रुपयाला भेटत. खोरं म्हणजे आहे का नाही, हे स्टीलचं 100% स्टील मध्ये आहे. पण आता विषय असा आहे की एवढी दणकेची ऑफर चालू आहे की खोऱ्या 500 रुपयालाच भेटतोय. आणि ही ऑफर म्हणजे आहे थोड्या दिवसासाठी. थोड्या दिवसासाठी म्हणलं तर म्हणजे काय, अर्धा दिवसासाठी आहे. तेवढ्या दिवसात जर घ्यायचा असेल ऑफरचा लाभ तर या मग एकदा RK कंपनीत. आणि ह्यो का इकडं कंपनीचा बोर्ड आहे वर बघा. आणि कंपनी आपली आहे ती वालचंद नगर चौकात आहे बघा, तुळजाई शोरूमच्या पाठीमाग, अकलूज रस्त्याला. एकदा अवश्य भेट द्या येऊन. ऑल महाराष्ट्रात न भारतात कुठं जरी डिलिव्हरी पाहिजे असले तर खाली नंबर देतोय बघा, त्या नंबरवर तेवढा कॉल करा, तुम्हाला भेटून जाईल. चला, धन्यवाद.